नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आता दहावीची परीक्षा एक मार्चपासून सुरू होणार आहे, तसंच बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. आता आपल्याकडचे जे काही विद्यार्थी आहे की जे दहावीची परीक्षा देणार आहेत तर ते फार तणावग्रस्त झालेत. आत्ताच मी मागे मागच्या वेळेस एक व्हिडिओ तयार केला होता, त्यामध्ये मी सांगितलं एका मुलीने दहावीच्या परीक्षेचा ताण घेतला. आता प्रश्न काय आहे की दहावीच्या परीक्षेला समोर कसं जावं, परीक्षेला जाता जाता काय काळजी घ्यायला पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण परीक्षा तोंडावर आली आहे आणि अशा वेळेस गोंधळ उडून जातो, नेमकं कळत नाही की आपण काय करायला पाहिजे. तर मी काही टिप्स देणार आहेत, त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या, विशेषतः पालकांनी पण ऐकावं आणि आपल्या पाल्याला की जे पाल्य दहावीला असतील, बारावीला असतील किंवा अदर कोणतीही एक्झाम असेल त्यावेळेस जर तुम्ही ही काळजी घेतली तर निश्चित तुमच्या असं लक्षात येईल की तुम्हाला त्याचा फायदा होतोय. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कोणती असेल तर ती आहे ताण. ज्या एक्झामला आपण काही दिवसानंतर सामोरे जाणार आहोत, काही दिवसानंतर आपण पेपर देणार आहोत, त्याचा ताण आपण आजपासूनच घेतो. आणि नेमकं आपलं इथंच चुकतं की आपण जो काही ताण घेतो ना, तो ताण घेतल्यामुळं आपल्याला जे काही येतं किंवा आपल्याला जे काही यश मिळणार आहे तर ते कमी व्हायला सुरुवात होते. बघा, आपल्यामध्ये जे काही पोटेन्शियल असतं, आपल्यामध्ये जे काही गट्स असतात, ते गट्स आणि त्या पोटेन्शि पोटेन्शियलमुळे आपण काय करणार असतो, चांगलं यश मिळवणार असतो. पण नेमकं आपल्या मनामध्ये कुठेतरी भीती घर करून राहते आणि नेमकं त्या भीतीचा परिणाम असा होतो की आपल्याला मिळणारं जे यश आहे ते कमी व्हायला सुरुवात होते. म्हणून भीती एक पाप आहे. बघा, तुम्ही जर ऐकलं असेल, हरिण जी असते ना, हरिण ही ऐंशी किलोमीटर पर आवर या वेगाने धावू शकते आणि वाघ हा अठ्ठावन्न किलोमीटर पर आवर वेगाने धावतो. पण ज्यावेळेस शिकार करण्याची वेळ येते त्यावेळेस हरणीला वाघ काय करतो, शिकार करतो तिची. हे असं का होतं? जर तुम्ही हरिणला एखाद्या वेळेस पळताना जर बघितलं, पळताना म्हणजे एखाद्या वेळेस म्हणजे कोणी कोणत्या तिचा पाठलाग करत नाहीये, ती असंच आपली पळते, तर साधारणतः ती ऐंशी किलोमीटर पर आवर या वेगाने धावते. पण ज्यावेळेस वाघ तिचा पाठलाग करतो त्यावेळेस मात्र अठ्ठावन्न किलोमीटर पर आवरने धावणारा वाघ त्या हरणीची शिकार करून घेतो. हे का शक्य होतं वाघाला? त्याचं कारण असं आहे, वाघाची स्पीड तर अठ्ठावन्नच असते, पण ज्यावेळेस हरणीच्या मनामध्ये भीती असते की हा वाघ आपल्याला पकडून घेईल, या भीतीमुळं तिचा वेग मंदावतो आणि प्रत्येक वेळेस ती मागे वळून वळून पाहते की वाघ आलाय का, आणि या भीतीमुळं तिचा वेग कमी होतो आणि वाघ तिची शिकार करून टाकतो. नेमकं हेच आपल्याबरोबर घडतं. आपल्या मनामध्ये जर भीती निर्माण झाली तर आपल्याला जे काही येतं ते येणं बंद होऊन जातं आणि नेमकं याचा परिणाम परीक्षेच्या दिवशी आपल्याला जाणवतो. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना जे की दहावी आणि बारावीचे परीक्षा देणार आहेत त्या विद्यार्थ्यांना मला सांगणं आहे की आधी मनामधून भीती काढून टाका. आधी मनामध्ये हा विचार करा की होऊन होऊन काय वर्स्ट होऊ शकतं, काय होईल, दहा वीस टक्के मार्क्स कमी मिळतील, काही हरकत नाही. ही परीक्षा म्हणजे हा जीवनाचा एक पहिला टप्पा आहे, तो पार करायचा आहे आपल्याला. मग त्यामध्ये तुम्हाला यश किती मिळालं किंवा नाही मिळालं, कमी प्रमाणात मिळालं, याचा तुमच्या भविष्यावरती आणि करिअरवरती कसलाही परिणाम होऊ देऊ नका. मी मागे काही व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की करिअर हा तुमच्या आयुष्याचा एक भाग आहे, त्यामध्ये तुम्हाला यश किती मिळालं किंवा नाही मिळालं याचा तुमच्या आयुष्यावरती परिणाम होता कामा नये. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, दहावीचे विद्यार्थी, तुम्ही काय करायचंय की एक मार्च पासून परीक्षा सुरू होणार आहे. आज तारीख आहे सतरा फेब्रुवारी, म्हणजे साधारणतः बारा दिवस आपल्याकडे आणि तुमचे सहा विषय तुमच्याकडे आहेत. त्यामध्ये मराठी आहे, हिंदी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, विज्ञान आहे आणि शेवटचा विषय म्हणजे सामाजिक शास्त्र आहे. म्हणजे साधारणतः दोन दोन दिवस आपल्याकडे प्रत्येक विषयाला येतात. आणि अजूनही आपल्या मनामध्ये भीती आहे की माझा अभ्यास पूर्ण झालेला नाही, मग अशा वेळेस आपण कसं टेस्ट करणार की आपला अभ्यास किती झालेला आहे? तर माझं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही आता अभ्यास केल्यापेक्षा प्रश्नपत्रिका सोडवण्यावरती भर द्या, कारण परीक्षा जी तुम्ही देणार आहात ती प्रश्नपत्रिका तिथं तुम्ही सोडवणार आहात. एक्झाम रिटर्न आहे, तुमच्या डोक्यामध्ये किती आहे याला व्हॅल्यू नाहीये, तुम्ही लिहिणार किती त्या तीन तासामध्ये किंवा दोन तासामध्ये ते महत्वाचं आहे. आणि नेमकं आपण ते दोन तासामध्ये किंवा तीन तासामध्ये ती प्रश्नपत्रिका सोडवू शकतो का हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. आणि जर ते आपण करू शकलो तर आपला आत्मविश्वास वाढणार आहे. म्हणून आधी दहावीच्या विद्यार्थ्यांनी काय करायचंय, आधी प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करा. समजा मराठी विषय आहे तर तुम्ही काय करा, तुमच्याकडे दोन दिवस वेळ आहे तर साधारणतः पाच प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवा. जर तुम्ही त्या बघून जरी सोडवल्या तरी चालतील, पण सोडवणं गरजेचं आहे. बघून सोडवा, पाचच्या पाच प्रश्नपत्रिका, प्रश्न लिहा, उत्तर बघून लिहा तरी चालेल. मी तुम्हाला खात्री देतो की तुम्ही ज्या काही पाच प्रश्नपत्रिका सोडवताल त्याच्यापैकीच बरेचसे प्रश्न तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बोर्डच्या पेपरला येतील, यात काही शंका नाहीये. नंतर दोन दिवस तुम्ही हिंदीला द्या, त्याचे पण पाच प्रश्नपत्रिका सोडवा.
नंतर इंग्रजी विषय आहे, इंग्रजी विषयाच्या देखील तुम्ही पाच प्रश्नपत्रिका सोडवा. नंतर गणिताच्या देखील तुम्ही पाच प्रश्नपत्रिका सोडवा. नंतर तुमचा विज्ञान विषय आहे त्याच्या पाच प्रश्नपत्रिका सोडवा आणि शेवटी सामाजिक शास्त्राच्या पाच प्रश्नपत्रिका सोडवा. तुम्ही जर अशा प्रकारे प्रश्नपत्रिका सोडवल्या तर तुमचा इतका सराव होऊन जाईल की ज्या दिवशी तुम्ही बोर्डचा पेपर देताल त्या दिवशी तुम्हाला नवीन काही वाटणार नाही. कारण सर्वात मोठी समस्या काय माहिती आहे का दहावीच्या पेपरची? आता तुम्ही पहिल्यांदा समोर जाताय दहावीच्या परीक्षेला, पण तुमच्या पालकांना विचारा किंवा ज्यांनी ज्यांनी दहावीची बोर्डची परीक्षा दिली त्या सगळ्यांना विचारा की ज्या दिवशी बोर्डचा पेपर द्यायला आम्ही जातो त्या दिवशी पहिला पेपर जो असतो ना तो तीन तासामध्ये आमच्याकडून सोडवणं होतच नाही. मग होतं काय, तीन तासामध्ये पूर्ण शंभर मार्काचा पेपर न सोडवल्यामुळं तो नव्वद किंवा पंच्याऐंशी मार्काचा सोडवला जातो आणि त्याचा परिणाम असा होतो की पुढे तुम्हाला सत्तर किंवा ऐंशीच मार्क येतील असं तुमच्या डोक्यामध्ये येतं आणि त्याचा परिणाम पुढच्या पेपरवरती होतो आणि ते पेपर पण तुम्ही चांगल्या प्रकारे सोडवू शकत नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाची बाब, तुमचा पहिला पेपर जो की मराठी विषयाचा आहे तो सगळ्यात चांगला जाणं गरजेचं आहे आणि तो तेव्हाच जाईल ज्यावेळेस तुमचा सराव चांगल्या प्रकारे होईल. आणि सराव कसा होईल मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, तुम्हाला आजपासूनच पाच पाच प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करायची आहे. दुसरा मुद्दा, ज्या दिवशी तुम्ही परीक्षेला जाताल तर परीक्षेला जाण्याच्या अगोदर आता हे जे बारा दिवस राहिलेत यामध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी आजपासून साधा आहार घ्यायला सुरुवात करा. कसल्याही प्रकारचा तेलकट, कसल्याही प्रकारचे मसाल्याचे पदार्थ, विशेषतः जंक फूड, बाहेरचे पदार्थ खाणं बंद करा बारा ते तेरा दिवस आणि परीक्षा होईपर्यंत तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. कारण तुमची परीक्षा म्हणजे काय, तुम्ही वर्षभर काय केलं हे महत्वाचं नाहीये. ज्यावेळेस तुम्ही परीक्षा देणार आहात आणि विशेषतः जे तीन तास किंवा दोन तास तुमच्याकडे, त्या तीन तासामध्ये तुम्ही त्या प्रश्नपत्रिकेला बघून उत्तरपत्रिकेमध्ये काय लिहिणार आहात त्याच्यानुसार तुम्हाला मार्क मिळणार आहेत. मग त्या तीन तासामध्ये तुमचं फिजिकली आणि मेंटली मेंटली आरोग्य चांगलं असणं गरजेचं आहे. आणि हे केव्हा राहील, जर त्याची काळजी तुम्ही जर आजपासून घ्यायला सुरुवात केली तर. विशेषतः तुम्हाला सांगितलं मी, आहार तुम्ही व्यवस्थित ठेवा. दुसरी गोष्ट, तुम्ही आतापासून तणावमुक्त राहण्यासाठी तुमच्या पालकांसोबत संवाद करणं सुरुवात करा. आणि पालकांना पण मला हे सांगायचंय, तुम्ही देखील तुमच्या पाल्यांशी बोलत राहा, कारण बोलण्यामधून त्यांच्या काही ज्या चिंता असतील, त्यांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यात तुम्हाला त्यांना मदत करता येईल. म्हणून पालकांनी विशेषतः काळजी घ्या आणि तुमच्या पाल्यांबरोबर आजपासून कमीत कमी अर्धा ते एक तास रोज संध्याकाळी बोलायला सुरुवात करा. तुम्हाला कितीही कामं असले तरी देखील तुम्हाला हे करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर मुलांना मला सांगायचंय की तुम्हाला किती जरी अभ्यास करायचा असला, मी तुम्हाला सांगितलं रोजच्या तुम्हाला दोन किंवा तीन प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहे. साधारणतः आठ ते नऊ तास वेळ तुमचा जाणार आहे, जेवण वगैरे याच्यामध्ये एक दोन तास जाणार आहे. तर कमीत कमी तुम्ही आठ तास झोप घेणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणताल सर परीक्षा इतकी समोर आली आमच्या आणि आम्हाला झोप लागणार आहे का? नाही, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, तुमचं आरोग्य फार महत्वाचं आहे. आणि हे आरोग्य जर चांगलं राहायचं असेल असं जर तुम्हाला वाटत असेल, त्या प्रश्नपत्रिका सोडवताना बोर्डच्या एक्झामच्या दिवशी तुमचं आरोग्य चांगलं असायला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्याची काळजी तुम्हाला आजपासूनच घ्यावी लागणार आहे. आणि त्यातला महत्त्वाचा भाग आहे की तुम्हाला झोप पुरेशी घ्यावी लागणार आहे. साधारणतः सात ते आठ तास तुम्ही चांगली झोप घ्या. कारण काय होतं की आम्हाला ताण असतो की एक मार्चला पेपर आहे आणि त्याचा ताण आम्ही आजपासूनच घेतो आणि त्याचा परिणाम आमच्या अभ्यासावरती होतो. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे एका स्त्रीला सांगण्यात आलं की आज एक तारीख आहे, महिन्याची पहिली तारीख आहे, एक तारीख, आणि तीस तारखेला तुझा मृत्यू होणार आहे. पण त्या मृत्यूपासून तू वाचू शकते जर तीस तारखेला तू रात्रभर जागलीस, पूर्ण रात्रभर जर जागरण केलंस, सकाळपर्यंत जागलीस, सूर्योदय बघितला तर तू जिवंत राहशील. मग त्या स्त्रीला वाटलं की आपण तीस तारखेला मरणार आहे ना, रात्रभर आपल्याला जागायचं आहे ना, त्या अटीवर आपण जिवंत राहणार आहे, मग त्याची प्रॅक्टिस आपण आजपासूनच करायला सुरुवात करू. म्हणून ती एक तारखेला मंदिरामध्ये गेली आणि रात्रभर जागायचं असं तिने ठरवलं. पण रात्री अकरा वाजता साडे अकराला तिला झोप लागली. मग ती दोन तारखेला गेली, तिला बारा वाजता झोप लागली. असं रोज जायला लागली ती. तीन तारखेला गेली, पाच तारखेला गेली, दहा तारखेला गेली, पंधरा तारीख आली, वीस तारीख आली, दोन वाजेपर्यंत ती झोपून जायची. असं करत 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 एकोणतीस तारीख आली, पण तरी देखील ती रात्रभर जागू शकली नाही. पण ज्या दिवशी तीस तारीख आली त्या दिवशी तिला माहिती होतं की आज जर आपण रात्रभर जागलो नाही तर उद्या आपला मृत्यू निश्चित आहे. म्हणून ती तीस तारखेला रात्रभर जागली, तिचा डोळ्याला डोळा लागला नाही, तिने सूर्योदय बघितला आणि ती जिवंत राहिली. मला काय सांगायचं तुमच्या लक्षात आलं का? ज्या दिवशी त्या गोष्टीचा ताण असतो ना त्या दिवशी आपली तीव्रता आपोआप वाढते. एक मार्चला किंवा तीस तारखेला किंवा एकोणतीस तारखेला तुमची जी तीव्रता आहे ती वाढणार आहे, त्यावेळेस त्याचा फायदा तुम्हाला होईल. पण त्याचा ताण तुम्ही आजपासून घेण्यात काही पॉइंट नाही. हे मुद्दे लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, ज्यावेळेस तुम्ही एक्झामला जाताल ते एक्झामला जात असताना आधी तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा, तुमचा जो पोशाख आहे तो अतिशय साधा असायला पाहिजे. स्वच्छ धुतलेले कपडे असावेत. खूप काही चांगले कपडे असायला पाहिजे असं गरजेचं नाही. काही विद्यार्थी, विशेषतः विद्यार्थिनी, एक्झामसाठी स्पेशल ड्रेस विकत घेतात. तो फॅशन शो नाहीये, ती एक्झाम आहे. आपण त्या दिवशी डिसअट्रॅक्ट होता कामा नये. मग अशा प्रकारचा पोशाख आपला असायला पाहिजे, तो सॉफ्ट पाहिजे की साधारणतः दोन ते तीन तास, आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, खूप घाम असतो. गरजेचं नाही की प्रत्येक ठिकाणी फॅन चालतील नाही चालतील, तशा वातावरणाची देखील तुम्हाला सवय असणं गरजेचं आहे. तिथं काही एसी वगैरे लावलेलं नाहीये की तुम्ही कम्फर्ट झोनमध्ये तुमच्या क्लास सारखा त्या ठिकाणी एक्झाम देताल, नाही. त्या ठिकाणी कसलाही त्रास होऊ शकतो, एखाद्या वेळेस लाईट जाऊ शकते, फॅन नसणार आहे. मग ह्या त्रासामध्ये तुमचे कपडे एवढे कम्फर्ट पाहिजे की तीन तास तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, ही काळजी घेणं तुम्हाला गरजेचं आहे. दुसरं, तुम्ही जो काही शूज यूज करणार आहे, जे सॉक्स घालणार आहे, त्या सॉक्सचा त्या दिवशी वास येता कामा नये. ही फार मोठी समस्या आहे, कारण बरेचसे विद्यार्थी बऱ्याच दिवसापासून सॉक्स धुतलेले नसतात आणि त्या सॉक्सचा वास त्यांना पण येतो आणि बाहेरच्या विद्या बाकीच्या विद्यार्थ्यांना पण येतो, सगळेच डिस्टर्ब होतात. म्हणून ती काळजी पण तुम्ही घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर परिक्षेला जाताना तुमच्याकडे चांगले दोन पेन असणं गरजेचं आहे. आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात, सर एक रुपयाचा पेन काय, दोन रुपयाचा काय, पाच रुपयाचा काय, दहा रुपयाचा काय, अक्षर चांगलं असणं गरजेचं आहे, पेन कोणता असला तरी चालतोय. हे लॉजिक बाजूला ठेवा, कारण पेन जेवढा चांगला, जेवढ्या चांगल्या क्वालिटीचा, त्याच्यापासून निर्माण होणारा धोका तेवढाच कमी असतो. विचार करा, एखादा पेपर, एखादा पेन तुम्ही दोन तीन रुपयाचा घेतला आणि नेमका परीक्षेमध्ये लिहिताना त्यामधून जर इंक बाहेर आली, सगळा पेपर तुमचा खराब होऊन जाईल आणि ते तीनच तास एकदाच भेटणार आहे तुम्हाला, त्याचं नुकसान तुम्हाला आयुष्यभर भोगावं लागणार आहे. म्हणून तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे दोन पेन जवळ ठेवणं गरजेचं आहे की ज्या पेनची किंमत साधारणतः पन्नास ते शंभर रुपये देखील असू शकते. इन्व्हेस्टमेंट करा, महत्वाची आहे. सगळ्यात महत्वाचा पेन आहे, लक्षात घ्या, कारण उत्तरपत्रिका त्यांच्याकडून भेटणार आहे, आपल्याकडे पेन चांगला असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा कंपास बॉक्स चांगला पाहिजे, रेडी करून ठेवा. त्याच्यामध्ये पेन्सिल असायला पाहिजे चांगला, दोन पेन्सिल असू द्या, शार्पनरनी क्लिअर करून ठेवा, स्केल चांगली असू द्या. या गोष्टी फार महत्वाच्या आहे. आणि त्याच्याही पेक्षा घड्याळ असणं गरजेचं आहे. तुम्ही कोणालाही तिथं वेळ विचारू शकत नाही, कारण सगळा जो गेम आहे परीक्षेचा तो आहे वेळेचा. म्हणून तुमच्या हातामध्ये घड्याळ असणं गरजेचं आहे आणि ती घड्याळ पण चांगल्या क्वालिटीची असू द्या, नाहीतर नेमकं वेळेवरती बंद पडायची आणि तुमचं नियोजन बिघडणार आहे. म्हणून चांगल्या क्वालिटीची घड्याळ तुमच्या हातात असणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्याकडे पाण्याची बॉटल असू द्या, कारण आता जर तुम्ही दोन तीन दिवसापूर्वी न्यूजपेपरला जर वाचलं असेल तर जे मुलं त्या ठिकाणी पाणी पुरवण्याचं काम करायचे त्यांच्यावरती शिक्षण मंडळाने बंदी आणली आहे. मग काय होणार आहे, त्या ठिकाणी असलेले शिपाई किंवा कोणीतरी व्यक्ती त्या ठिकाणी पाणी पुरवणार आहे. आणि मागच्या दहा वीस वर्षाचा जर तुम्ही अभ्यास केला असेल तर जे एजेड लोक आहेत ते शिपाई म्हणून राहिलेले आहेत त्या ठिकाणी. मग तो एजेड पर्सन दोन किंवा तीन असतील, ते किती विद्यार्थ्यांना पाणी पुरवणार आहे? भरपूर विद्यार्थी असणार आहे, म्हणजे वेळेवर तुम्हाला पाणी मिळणार नाही, त्याचा परिणाम तुमचा पेपर लिहिण्यावर होऊ शकतो. म्हणून पाण्याची बॉटल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर तुमच्या फॅमिली डॉक्टरचा नंबर तुमच्याकडे असू द्या. एखाद्या वेळेस तुम्हाला मोबाईल अलाउड करणार नाही तर त्यावेळेस तो नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. वेळे काळाला काही गरज पडली तर त्यांना तुम्ही कॉल करू शकता. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पालकांनी घ्यायची काळजी म्हणजे मी अगोदरच सांगितलं, तुम्हाला संवाद साधायचा आहे, तुमच्या मुलांना तणावमुक्त करायचं आहे.
परीक्षा हा जीवनातील एक टप्पा आहे हे त्यांना तुम्ही सांगा. याच्यामध्ये यश कमी मिळालं काय, जास्त मिळालं काय, त्याचा तुमच्या जीवनावरती परिणाम होता कामा नये. आणि स्पर्धा का वाढली, हे ताण का वाढले, याचा विचार पालकांनी पण करणं गरजेचं आहे. तुम्ही आठवा, ज्यावेळेस आपण दहावीला होतो किंवा तुम्ही दहावीला होतात, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, नव्वद, की ज्यावेळेस तुम्ही एक्झाम दिली असेल दहावीच्या बोर्डची, त्यावेळेस तुमचे पालक तरी तुमच्याबरोबर आले होते का एक्झामला? तुमच्या पालकांना तरी माहीत होतं का की तुम्ही जे आहे दहावीची परीक्षा देताय, तुम्हाला काय ताण आहे? नाही, तरी तुम्हाला त्या बाबतीत बोलणं झालं नाही आणि त्यांचं तुमचं या बाबतीत बोलणं झालं नाही, म्हणून आपल्याला कोणत्याही प्रकारचा परीक्षेचा ताण नव्हता. कितीही पर्सेंटेज मिळाले तरी कधी आपल्याला त्याचा त्रास नव्हता, म्हणून आपण जीवन चांगलं जगू शकलो. मग आता तुम्ही तुमच्या मुलांना तसा त्रास देऊ नका. इतकेच पर्सेंटेज मिळाले पाहिजे, तेवढेच मिळाले पाहिजे, तुझा नंबर पहिलाच आला पाहिजे, तू वर्गात टॉपच पाहिजे, गरजेचं नाही. लक्षात घ्या पालकांनी, तुमचे मुलं, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, आणि तुम्ही तुम्हीच एकमेकांसाठी आहे, तुमच्याशिवाय दुसरं कोणीही तुमचा एकमेकांचा विचार करणार नाही. म्हणून आपल्या पाल्याचा विचार करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून पालकांनी शक्यतो संवाद साधण्याचा प्रयत्न करावा आणि विशेषतः परीक्षेच्या काळात तर फार गरजेचं आहे. आणि आईंना मला सांगायचंय, तुमच्या मुलाला साधा आणि चांगला आहार द्या, बाहेरचे पदार्थ खाऊ घालू नका. खरंच जर तुम्हाला तुमच्या मुलाची किंवा मुलीची काळजी असेल तर घरात चांगले पदार्थ करून त्यांना खाऊ घाला, त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. त्याच्यानंतर ज्या दिवशी परीक्षा आहे त्या परीक्षेला जर तुम्हाला तुमच्या पाल्यासोबत जाता आलं तर फार बरं होईल. आता तुम्हाला कामं असतात, विशेषतः पालकांना, वडील जर असतील तर ते कुठेतरी ड्युटीला असतात, त्यांना शक्यतो जाणं होणार नाही, पण आईंनी मात्र वेळ काढावा आणि आपल्या पाल्याबरोबर त्या सेंटरला जावं. त्याचं कारण असं आहे, मला असं वाटायचं की काय गरज आहे पालकांची, नाही. ज्यावेळेस आपला पाल्य मुलगा किंवा मुलगी परीक्षा देत असतो त्या ठिकाणी काही जर अडचण निर्माण झाली तर तुम्ही बाहेर आहात या विश्वासावर तो त्या ठिकाणी व्यवस्थित पेपर देतो, तो निश्चिंत असतो, त्याला कसली काळजी राहत नाही. म्हणून पालकांनी शक्यतो त्याच्याबरोबर त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आणि जाताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी इंग्रजी विषयाचा शिक्षक आहे. मी एक इंग्रजी ग्रामरचं एक चॅनल पण सुरू केलंय, रविंद्र मयुरे इंग्लिश ग्रामर म्हणून ते चॅनल आहे. त्याचंही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकणार आहे. जर तुम्हाला गरज वाटली की इंग्रजी विषयाचं ग्रामर चांगलं व्हायला पाहिजे, तर मला वाटतं काहीतरी सात मार्चला पेपर आहे इंग्रजीचा, तर त्याच्या अगोदर म्हणजे पाच तारखेपर्यंत मी इंग्रजी विषयाचे सगळे लेक्चर त्या ठिकाणी टाकणार आहे ग्रामरचे, की जे ग्रामरच्या लेक्चरमुळं तुमचा इंग्रजी विषय चांगला होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, पाच किंवा सहा तारखेला मी दहावीचा इंग्रजीचा पेपर कसा सोडवावा याच्याबद्दल एक तासामध्ये पूर्ण माहिती देणार आहे. ती जर तुम्ही बघितली तर कमीत कमी पंधरा ते वीस मार्क तुमचे इंग्रजी विषयामध्ये वाढणार आहे. तर तुम्ही ती लिंक मी देणार आहे, त्याला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे वेळेवर तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं येईल. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही तुमच्या पाल्यांची काळजी घ्या, त्यांना तणावापासून मुक्त ठेवा, कसल्याही प्रकारचा त्रास त्यांना होणार नाही याची काळजी घ्या. आणि विशेष ती विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांबरोबर तर संवाद ठेवावाच, पण आपल्या शिक्षकांबरोबर देखील संवाद सुरू ठेवा. काही अडचणी असतील परीक्षेमध्ये तर त्यांना विचारत चला, कारण ते सगळ्यात चांगलं मार्गदर्शन तुम्हाला करणार आहेत. आणि जाताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे विद्यार्थी जो पाल्य आहे त्यांनी एक लक्षात घ्यावं की दहावीच्या परीक्षेसारख्या किंवा बारावीच्या परीक्षेसारख्या अनेक परीक्षा आपल्या लाईफमध्ये येणार आहेत, त्याला आपल्याला तयार राहायचंय. आणि विशेषतः ज्यावेळेस आपण परीक्षा देणार आहे तर परीक्षा देत असताना उदाहरणार्थ मराठीचा पेपर तुम्ही लिहिताय, पहिला पेपर फार महत्त्वाचा आहे, मी तुम्हाला अगोदरच सांगितलंय. मराठीचा पेपर लिहित असताना त्यामध्ये पहिला प्रश्न लिहिला, दुसरा लिहिला, तिसरा लिहिला, तुमच्या असं लक्षात आलं की वेळेच्या नियोजनानुसार आपलं चाललंय आणि नेमका मध्ये एखादा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत नाही, अशा वेळेस तो प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये लिहून ठेवा. प्रश्न क्रमांक तीन अ मधला चार, खाली उत्तर आणि जागा सोडून द्या. काय होतं, ज्यावेळेस आपण पूर्ण पेपर होतो आणि परत बघायला सुरुवात करतो ना, तर आपल्या लक्षात येत नाही की नेमका कोणता प्रश्न सोडवायचा राहिला, आणि प्रश्नपत्रिकेवरही आपण लिहू शकत नाही. जर तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये असं लिहून ठेवलं तर तुमच्या नंतर लक्षात येतं की हा प्रश्न आपला लिहायचा राहिलाय, तर तो तुम्ही नंतर लिहू शकता. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण एखादा प्रश्न लिहिता आला नाही किंवा एखादा प्रश्न लिहायचा राहिला किंवा तुम्हाला त्याचं उत्तरच येत नाही म्हणून त्याचा परिणाम पूर्ण पेपरवरती होऊ देऊ नका. लगेच तो प्रश्न स्किप करा आणि पुढचा प्रश्न लिहायला सुरुवात करा, कारण तुम्ही त्याच प्रश्नावरती जर अडून राहिलात तर पुढचा पेपरला वेळ होईल आणि पूर्ण पेपर लिहिणं होणार नाही. जरी तुम्हाला बाकीच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर येत असली तरी तुम्ही ती लिहू शकणार नाही. म्हणून एक प्रश्न येत नाही म्हणून त्याच्यावरती वेळ वाया घालू नका, लगेच त्याला स्किप करा आणि पुढे जा. कारण एक प्रश्न जर येत नाही म्हणून त्यावर अडून राहिले तर पूर्ण पेपर तुमचा वाया जाईल आणि पूर्ण पेपर वाया गेला म्हणून पुढची पूर्ण परीक्षा तुमची डिस्टर्ब होईल. एकमेकांवर डिपेंड आहे. म्हणून तुम्हाला मी सराव करायचा सांगितला तो त्याचं कारण हे की तुम्ही किती वेळामध्ये कोणता प्रश्न सोडू शकता याचं नियोजन तुमच्याकडे असतं. अशा प्रकारे जर तुम्ही काळजी घेतली तर निश्चित तुम्हाला यश मिळेल. आणि परत सांगतो, रिझल्ट काही येऊ द्या, पर्सेंटेज किती येऊ द्या, तुमच्या करिअरचा आणि तुमच्या पर्सेंटेजचा काही संबंध नाही. तुम्हाला तो सगळा पेपर सोडवता आला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट जाताना सांगतो, चिटिंग करू नका. आमच्याकडे इमेज निर्माण करण्यासाठी, समाजामध्ये माझ्या मुलाला खूप चांगले मार्क्स मिळाले हे दाखवण्यासाठी बऱ्याचशा घरांमध्ये पालक देखील विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करतात की तू काही कर पण मला पर्सेंटेज पाहिजे. मग काही कर पर्सेंटेज पाहिजे, माझा अभ्यास तर झालेला नाही, या विवंचनेमध्ये तो मुलगा चिटिंग करतो आणि चिटिंग केल्यामुळं त्याचं स्वतःचं तो नुकसान करून घेतो. लक्षात घ्या, चिटिंग करून तुम्हाला नाईन्टी फाईव्ह पर्सेंट मार्क मिळाल्यापेक्षा अभ्यास करून पंच्याहत्तर टक्के मार्क जरी मिळाले तर ते पंच्याहत्तर टक्के मार्कच तुमच्या कामाचे येणार आहे, कारण तो तुमचा अभ्यास झालेला आहे. जी डेप्थ आली तुम्हाला अभ्यास करून ती महत्वाची, ती अंडरस्टँडिंग होणं महत्वाचं आहे, मार्क्स महत्वाची नाही.
त्या प्रत्येक विषय जर तुम्हाला कळाला, समजला, थोडेफार मार्क कमी पडले, कारण मार्क हे लिहिण्याचे तीन तासामध्ये किंवा दोन तासामध्ये तुम्ही कसं लिहू शकता याच्यानुसार तुम्हाला मार्क भेटणार आहे. एखाद्या वेळेस काही कारणामुळे आपल्याला आठवणार नाही, एखाद्या वेळेस ते आपल्याला लिहिता येणार नाही, म्हणून ते आपल्याला येतच नाही असं होत नाही. म्हणून हे डोक्यातून काढून टाका. पर्सेंटेजचा आणि तुमच्या करिअरचा काही संबंध नाही. म्हणून अभ्यास अंडरस्टँडिंग करून घ्या, समजून घ्या आणि पेपरमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. पाच दहा टक्के मार्क कमी होऊ द्या, जास्त होऊ द्या, काही फरक पडणार नाही. आणि पालकांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही तुमच्या पाल्याला कसल्याही प्रकारचा ताण देऊ नका. फक्त अभ्यास कर एवढंच सांगा, त्यातून काय मिळालं पाहिजे याबद्दल त्याच्याशी बोलू नका. आणि विद्यार्थ्यांनी आपल्या पालकाबरोबर, आपल्या शिक्षकांबरोबर आणि विशेषतः जे जवळचे मित्र, चांगले मित्र असतील तरच त्यांच्याबरोबर संवाद साधा आणि थोडा वेळ घाला. अदरवाईज आपल्या अभ्यासावरती लक्ष द्या. सर्व दहावीच्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. परीक्षा चांगल्या प्रकारे द्या, चांगले मार्क्स घ्या आणि चांगले नागरिक व्हा, कारण तुमच्यावरच आमच्या भारताचं भविष्य अवलंबून आहे. धन्यवाद.